तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना दिवाळीच्या ॲडव्हान्समध्येच खूप खूप शुभेच्छा, कारण का दिवाळी अजून आठ दिवस बाकी आहे. दिवाळीचा सण म्हणलं तर सगळेजण पंधरा दिवसच फराळाचं वगैरे करायला चालू करतात. दिवाळीचा सण हा खूप छान आणि वर्षातला इतका मोठा साजरा करतात सगळेजण. आणि सगळ्यांची आता तयारी चालू असेल, म्हणजे नाही का फराळाचं वगैरे बनवायचं, परत काय काय वेगवेगळं अजून काय काय चालू असेल सगळ्यांचं. तर त्याचप्रमाणे आमची पण सुरुवात अजून झाली नाही, आम्ही पण सुरुवात करणार आहे. हां, तर तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे खूप छोटासा जीव आणि खूप क्यूट आहे. तर त्यांना रोडमध्ये सापडली येताना, ते येत होते, रात्री उशीर झालता, रोडवरनं यायच्या टायमिंगला आहे ना, त्या त्यांना रोडवरती ते सापडलं. एक छोटासा प्राणी आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तो मरण वगैरे त्याच्यामुळे त्यांनी घरी आणले, तर ते आम्ही पाण्यामध्ये ठेवलाय. तर त्या अगोदर मी भैया कामाला गेलेत, भैयाला डब्बा द्यायचा आहे, तर डब्बा वगैरे पॅक करायचा आहे. डब्बा पॅक करून झाल्यावरती मी नक्कीच तुम्हाला तो प्राणी आता दाखवणार आहे. आणि आई त्यांना पण डब्बा द्यायचा आहे, कारण का तिकडं पण काम चालू आहे, ताईचं तिकडं बांधकाम चालू आहे ना, तर ह्यांना जायचं आहे आता डब्बा घेऊन, भैयाचा आईचा त्यांचा डब्बा भरून द्यायचा आहे. तर तुम्हाला मी थांबा जरा, डब्बा भरला की लगेच तुम्हाला मी तो प्राणी दाखवणार आहे, खूप गोड आणि खूप मस्त. तर हे बघा, तुम्हाला मी कासवाचं छोटं पिल्लू दाखवणार होते. हे बघा केवढं छोटं, खाली सोडलं त्याला, पाण्यामध्ये ठेवलं होतं. हे बघा खाली सोडलं त्याला, कसं चालतंय. घ्या ना त्याला पाण्यामध्ये टाका, मरण ते. <laughs> झोप हळू ही मरण ना हो. उलट पालटच करायला लागलात तुम्ही उड्या मारायला.
रात्री एक साईडला पडलेले होते ते, गा म्हणजे चाललं होतं ते, तर तिथं कोपऱ्याला होतं ते.
हम्म कुठंच भेटलंय खरं तुम्हाला हे?
मी म्हणलं त्याच्यावर गाडी वगैरे जाईन, त्याच्यामुळं म्हणलं साईडला ठेवा, ते तिथं कुत्रे वगैरे खाते, त्यामुळं म्हणलं घरी घेऊन चला. मग एखाद्या पाण्यात वगैरे चांगल्या त्याला नदीमध्ये सोडून देत आहे.
हम्म थोडं मोठं झाल्यावरती.
खूप छोटं आहे ते, म्हणजे लहानच पिल्लू आहे ते.
हा नाही,
ते मुंडी बघ ना, आत्ताशी ही मोठी जो होता मुंडी बघ, ती बघ कशी बाहेर आहे.
हा ना, केवढी होत असन ती. उई, सापाच्या फडीवाने <laughs> बाहेर काढली. बरं, तुम्ही जीव घ्या पालता की सरळ करा ना. त्याची मम्मी नाही आणि कसं करायला लागला तुम्ही त्याला.
खूप छोटं, नाही तर रात्री त्याच्यावर गाडी वगैरे गेली असती ना, याचा कार्यक्रमच झाला असता.
हा ना, बरं झालं आणलंय.
मग ते चला म्हणलं त्याला घरी घेऊन जाऊ आता प्लॉटवरती, कारण दोन तीन दिवस झाले इकडे प्लॉटवर चक्कर वगैरे काही नाही आहे. दाखवतो मी तुम्हाला कुठपर्यंत आले आणि काय काय चालू आहे सध्या. पाणी मारायसाठी आलो होतो, दोन तीन दिवस झालं काही यायला जमलंच नाही. ताई न आई असते तिथं दोघी जणी, दाखवतो तुम्हाला. हे सध्या असं भरून घेतलेत आडवे भीम, हे टोटल असं चौकडा आणि आपली जागा इकडं सुद्धा आहे. इकडं आता अजून काय करायचं ते असे तीन कॉलम मारून घ्यायचे त्या साईडला, जेणेकरून मग इकडं थोडं अजून जास्त रूम जर काढलं तीन कॉलम टाकून द्यायचे असे. इथं एक मोठं किचन करता येईल, ही बेडरूम. आणि इकडं जी पेस आहे हे पूर्ण झाडं झुडपं लावण्यासाठी इकडचा पेस आणि इकडचा पेस हे जे आहे ना हे टोटल इकडं झाडं वगैरे लावण्यासाठी पेस करून टाकायचं आपल्याला. पहिले झाडं आपले जेवढे होते तेवढे झाडं आपले तोडून टाकले. तिकडच्या साईडला टोटल झाडं होते जे होते ना सगळे झाडं आपण उपटून टाकलेत, कारण ते जी सी बीमुळं खड्डे मारता येत नव्हते, त्याच्यामुळं सगळे काढून टाकले. आता फक्त एकच आहे डाळिंबचं तेवढंच. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे सध्या. इटा वगैरे आल्यात, कारण आज मिस्त्रींना सुट्ट्या दिल्यात. रविवार असल्यामुळं रविवारी त्यांना सुट्ट्या असतात ना, त्याच्यामुळं सुट्टी दिली आहे. आज काम बंदच आहे. पाणी वगैरे मारलं सकाळ सकाळी आम्ही येऊन. अजून लागते नाही इटा, कारण खालचं तर आत्ता शिके झालं पूर्ण. हे भरून घ्यायचं आपल्याला, हे पूर्ण म्हणजे याच्यामध्ये मुरुम आणून टाकून द्यायचं, जेणेकरून हे दबणार नाही म्हणजे खाली. अजून ह्याच्यावर एक स्लॅब येणार आहे याच्यावरती. इकडं आपली क वाळू आहे, इकडं खडी येईन तीन अजून लागणार आहे. बट आत्ता काम दोन दिवस बंद राहील दिवाळीच्या, त्याच्यामुळं त्यामुळं काय महागविलं नाही. आता बघू उद्या लागली ना सुट्टी, जर त्यांनी जर नाही घेतल्या दिवाळीच्या तर मग आपलं काम पुन्हा एकदा स्टार्ट करू. पाणी तर भरपूर लागले आपल्या ह्याला नळाला, कारण वाटत नव्हतं की पाणी लागेल, कारण असं पाणी आहे की जसं काय वाटतं की पाचचीच मोटर आहे, एवढं फास्ट पाणी आहे. त्या दिवशी नळ आपण घेतलेला, नगर परिषदचा नळ आहे आणि पाणी एवढं फास्ट येत आहे ना त्याला, एक नंबर. मोटर लावायची पण गरज पडत नाही. आणि आपण पाणी साठवण्यासाठी एक बॅलर आणलेला आहे मोठा, हे कमसे कम किती लिटर, दोन हजार लिटरचा आहे. हे दोन हजार लिटरचा, हा एक हजार लिटरचा आहे. आणि आत्ता भैयापाशी पाठवलेला ते एक लि एक हजार लिटरचा. बारक बाकीचे दोन आहेत बारकं बारकायले, म्हणजे पाण्याचा तर प्रश्न नाही. आता इथून पुढं कमी थोडं पाणी लागेल, कारण हे खालचं असल्यामुळे याला म्हणल्यावर आता काय थांबायची गरज नाही. इथं पाणी वगैरे व्यवस्थित मारून ठेवले. आई ते सकाळ सकाळ आली होती इकडं, कारण आज लेबर पेमेंट लेबर पेमेंट करायचं होतं. लेबर पेमेंट झाले, आता गेले लेबर. आता आम्ही बी जाणार आहेत घरी आता लगेच, कारण दिवाळीची दिवाळीची तयारी चालू आहे. घरी जाऊन आता स्वयंपाक वगैरे बनवावं लागेल दिवाळीच्या फरावळीचं सगळं, कारण आम्हाला तर कोणाला बनवायला येत नाही. आता बनवणार आहे ताई, जसं म्हणेन तसं तिला येते आयटम बनवायला, आपल्याला काही येत नाही.
हे जाय बाबा, मला काय येतोय.
मग कोण बनवणार आहे
सगळ्यांनी सगळ्यांनी केलं तर होत असतंय काय माहिती.
बघाय, आणि कोणाला येतं मग बनवायला?
बाय
हा करायला तुला बी मला बी, मी करते हळूहळू.
मग तुम्ही सांगितलं तर होईल ना, असं थोडीच होणार.
मग सांगू ना, सगळ्यांनी मिळून केलं तर होत असतंय. सगळ्यांनी मिळून करू.
सगळ्यांनीच करायचं.
सगळे.
ए नीट धरा, नीट धरा, पाडताल.
नीट धरा, नीट धरा रे. असं आडवा धरा, आडवा आडवा आडवा. आणि नीट धरा, पाडतान बिडतान बर का.
हो, लोकाचा ड्राम आहे.
मध्ये धर, मध्ये घ्यायला.
ताजच भांडण.
बया दमानी घे.
म्हैस हिचं काय नाव हिचं? म्हैशीचं आले, म्हशीचं नाव आले.
हाल्या.
हे दुसरा ड्राम घेऊन जायचं आहे आता. हे पहिला नेलाय आता.
हे नीट बसत नाही गाडी घरून,
मी चलितो रे गाडी.
नीट धरीत नाही ते पडत कली होती सगळी गाडी अशी हलत, धरीत नाही नीट
आणि तू दमाने चलीत जाय ना मग.
सारखी पळीत नाही
एवढी फास्ट चालली का गाडी?
फास्ट चलित. हा ये ये ये.
हा हे पळीत लय फास्ट.
रोड आहे, रस्ता आहे, नीट चालवा येत नाही का?
अरे जातानी ह्यानी फास्ट चलवली.
गाडी चालवायची माहिती पाहिजे काहीतरी.
ये हे हा त्या माऊली शाळापासून अशी खालून घेते खड्ड्यातून,
हे रोड आहे, चालू आहे रस्ता आहे, नीट चली जात जा जरा नीट.
ह्यानीच फास्ट नेली आता जाताना, माहिती का?
त्याला अक्कलच नाही गाडी चालवायची, गाडी बराबर चालवतच नाही.
त्याला कळतच नाही.
मोठं तरी त्याला कळत मोठा तरी कळत नाही त्याला.
दंडक्याहून कमी घ्यायची जरा,
हे कसं काय ते सगळं.
काय लय लांब नाही जायचं, दमाने जायचं घेऊन. एवढं फास्ट काय पळायचं?
त्याला कळतच नाही तेवढं.
दमाने जायचं आता बी, नीट बसायचं धरून.
तिथं भांडण करू नका घरात घेताना.
ना ना त्याला कळत
तू नेन मी नेन, भांडण करू नका, व्यवस्थित न्या मधामध्ये.
नाही तर लय मार खातान बाबा तुम्ही.
हो
तिथं येऊन मारीन मी तुम्हाला.
चिक्या, मातीत लोळू नको चिक्या. ए इकडं इकडं, हे ताण असं त्याला इकडं माझ्याकडे धरून. काय केलंय, काय केलंय मला सांग ना, काय केलंय, काय केलंय, काय केलंय सांग ना, काय केलंय, काय केलंय, काय केलंय सांग, काय केलंय, काय केलंय, काय केलंय सांग ना. रडू नको येड्यावर. काय केलंय,
इथले शेजारच्याचं पोरग आहे ते, इथले राहते, त्यांचा मुलगा आहे.
काय केलंय, काय केलंय? पप्पा गेला, पप्पा गेला, हा पप्पा गेला होता गावात. येईन ना मग माघारी, बाजारात आणाय गेला असेल काहीतरी खायला.
आणि तुला जायचंय का बाजारात? हो रे, तेव्हा ते शेंबड्याच्या नळ्या कशा बाहेर यायला लागल्या.
तुला जायचं होतं पप्पा संग. ए चिक्या इकडे बघ ना, शेंबूड कसा यायलाय बघ ना बाहेर. चिक्या इकडं कर ना, इकडं फिरव
या गाड्याची तुम्हाला स्टोरी सांगतो मी काय आहे. ही गाडा जी दिसायला आहे ना तुम्हाला, एक एक बिझनेस आहे. हे गाडा म्हणजे एक बिझनेस आहे.
जानवे, इकडं आण ना.
ए इकडे घेऊन ये. ही गाड्याची तुम्हाला वाटत असेल की हे लहान लेकराचा गाडा आहे, पण ह्याच्यावर बी एका व्यक्तीने बिझनेस चालू केला. तो म्हणजे कसा तुम्हाला सांगतो मी आता. गाडा घेऊन आहे म्हणजे तिच्याकडे पंधरा वीस गाडी आहे. तर ती गाडी काय करते, एक एक तासाचे वीस रुपये लहान लेकरं, लहान लेकरं तिचे कस्टमर आहेत. म्हणजे सध्या तुम्हाला तर माहिती, लहान लेकरं म्हणले तर आईबापाकडून भांडून किंवा रडून पैसे घेतात. आणि ते बाईने त्याच गोष्टीचा फायदा घेतला. म्हणजे फायदा म्हणजे एक तिची बिझनेस आयडिया किती भारी आहे. आणि तिने तसे नगरवरून बनवून पंधरा गाडी घेऊन आलेली आहे. म्हणजे अर्ध्या ता लेकरू दहा वीस रुपये देतं तिला आणि एक तास घेऊन, आणि जर टाईम झाला तर ती ढुंढायला येते डायरेक्ट गाडा तिथं. म्हणजे लेकरं सकाळ म्हणजे किती भारी बिझनेसची आयडिया बघा ना. गाडा वापस ते गाड्याला काही पंक्चर नाही ना काही नाही, शॉकअप नाही, काही नाही, खराब व्हायचं काही टेन्शन नाही. पण लेकरं हट्टी पायी दिवसभर ते गाडा घेऊन येतं. आणि तिचे कस्टमर हवा काही हे कस्टमर ते बाईची आणि वीस रुपयामध्ये दोन तास म्हणजे दिवसभर तिचे पंधरा गाड्या, ती एकही गाडा तिचा जाग्यावर नाही.
चला तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
दिवसभर गाडा घरी ठेवू म्हणजे ते बाईपाशी थांबतच नाही.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.